सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर निवड होताच राष्ट्रवादीच्या वतीनं मोठा जल्लोष करण्यात आला.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, अन्न आणि पुरवठा मंत्री छगन भुजबळ तसंच राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते यांनी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं राज्यसभेवर एकमतानं सौ सुनेत्रा अजितदादा पवार यांना उमेदवारी दिली. त्यांनी उमेदवारी दाखल केली. दरम्यान सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या निवडीचा सोलापूर राष्ट्रवादीकडून जल्लोष करण्यात आला.
हे बारामतीकडं होतं आणि त्या बारामतीच्या सून आमच्या नेत्या आदरणीय सुनेत्रा वहिनी साहेबांचं काल राज्यसभेवर आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्लभाई पटेल, प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, आमचे ऑल इंडियाचे अध्यक्ष आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा भुजबळ साहेब आणि विधिमंडळातील सर्व सदस्य यांनी एकमतानं सुनेत्रा वहिनींना ही उमेदवारी घोषित केली आणि ती घोषित करून बिनविरोध त्याची निवड महायुतीच्या माध्यमातून झालेली आहे.
आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमचा स्वाभिमान श्रद्धास्थान अजितदादा पवार यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा वहिनी यांची काल राज्यसभेवर खासदार म्हणून बिनविरोध निवड झाली.
भैया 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 मोबाईल वर वर घे भैया.
त्याबद्दल संबंध महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा संचारली आहे. निश्चितच हा आमचा आनंदाचा सण आहे आणि तो सण आम्ही आमच्या सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने साजरा करत आहोत.